आदित्य ठाकरे आणि त्यांच्या गॅ- त्यांच्या सोबतच्या मित्रमंडळींनी दिशा सालिया दिशा सालियांचा बलात्कार करून त्याची हत्या केली आहे, असा आरोप जो आहे तो या सगळ्या याचिकेच्या माध्यमातून ते करताना पाहायला मिळतो.
हे बघा, कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलीसाठी, स्वतःसाठी, एखाद्या महिलेसाठी न्याय मागण्याचा जर त्या ठिकाणी प्रयत्न केला असेल तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्या व्यक्तीला न्याय तिथं मिळाला पाहिजे. पण न्याय मागत असताना त्याच्यामध्ये काय खरं घडलं हे सुद्धा लोकांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे. कारण का चार वर्षापूर्वी आपण जर बघितलं, जेव्हा सुशांत सिंगची हत्या झाली होती, नाहीतर तिथं सुसाईड झालं होतं आणि दिशा सालियनचं सुद्धा त्या ठिकाणी तिथं अ, ह- म- अ, जे सुसाईड झालं होतं, याच्यामध्ये त्यावेळेस त्यांच्या आई वडिलांनी वेगळी वक्तव्य केलं होतं. आता ते कदाचित चार वर्षानंतर त्यांना असं वाटत असावं की न्याय मिळावं म्हणून ते कोर्टात गेले असतील. जे काय असेल ते योग्य अ, पद्धतीने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे अशी आमची सुद्धा इच्छा आहे. फक्त आमचं एवढंच मत आहे की तुम्ही बघाल, आजपासून पुढं म्हणजे पुढचे काही दिवस हे भाजपकडनं याचं वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं जाईल. कारण दिशा सालियनच्या वडिलांनी त्यावेळेस सांगितलं होतं कोणी या बाबतीतलं राजकारण करू नये, पण आता राजकारण सुरू आजपासून झालेलं तुम्हाला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कळेल. कारण का भाजप जेव्हा राजकारण करतं त्याच्या मागे काही ना काहीतरी त्या ठिकाणी हेतू असतो. आता तो हेतू कसा की जेव्हा बिहारचं इलेक्शन होतं तेव्हा सुशांत सिंग ज्यांनी सुसाईड केलं होतं त्याचं बिहारच्या इलेक्शनमध्ये राजकारण हे भाजपकडनं मोठ्या प्रमाणात केलं गेलं होतं. आता तुम्ही जर बघाल, टायमिंग फक्त बघून घ्या की आता आजपासून बीजेपी वाले याच्यावर बोलायला सुरुवात करतील आणि चार महिन्यानंतर बिहारचं इलेक्शन तिथं आहे. त्याच्याच बरोबर हे तर तिथं बिहार में चुनावी मुद्दा बना सुशांत सिंह राजपूत की मौत, बीजेपी ने दिया न भूलेंगे ना भूलने देंगे. म्हणजे चार वर्षानंतर आता भाजपला ज्या गोष्टी ज्याच्या खऱ्या अर्थाने तुमच्याकडे केंद्र सरकार आहे, तुमच्याकडे केंद्रीय होम मिनिस्ट्री आहे, राज्याची होम मिनिस्ट्री आहे, आतापर्यंत याच्यामध्ये काय खरं खोटं हे लोकांपुढे यायला पाहिजे होतं. चार वर्ष तुम्ही आता शांत बसला. आता भाजप हा मुद्दा बिहारच्या इलेक्शन आणि अ, महानगरपालिका मुंबईच्या इलेक्शन समोर बाहेर काढतो का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी बघावं लागेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मृत्यू सुसाईडच्या माध्यमातून का होईना ते झाला असेल तरी त्याचं राजकारण हे भाजप करतील हे आजपासून त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. पण एक तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं गेलं आहे, पण मी आदित्य ठाकरेंना फार जवळून त्या ठिकाणी ओळखतो. त्यांचा स्वभाव, त्यांचा संपर्क, ते ज्या पद्धतीने त्यांच्या मित्रपरिवाराच्या संपर्कात असतात, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला असं वाटतं जे शंभर टक्के खरं आहे की ह्याच्यात किती काय केलं तर आदित्य ठाकरेचं नाव एक तर जुळू शकत नाही आणि याच्याशी आदित्य ठाकरेचं काही घेणं देणं नाही असा आत्मविश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो. फक्त याच्या पुढं त्यांचं कुटुंब जे करेल त्यांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा. पण भाजप याच्या पुढे काय करणार आहे हे आजपासून तुम्हाला फक्त दिसेल, ते आहे राजकारण भाजप करेल असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं. आणि याच्यावर आमचा प्रश्न आहे, एसआयटी जी फॉर्म झाली होती ते एसआयटीचं झालं तरी काय हे लोकांना तरी त्या ठिकाणी सांगण्यात यावं. पण एसआयटी पण शांत, सगळं शांत, आता मात्र सगळं त्या ठिकाणी बाहेर कुठेतरी आणण्याचा प्रयत्न हा फक्त इलेक्शन पुरता आहे, बीजेपी करेल का काय असं त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतं.
जी याचिका केलेली आहे त्या याचिकेमध्ये म्हणजे तिच्या वडिलांनी, सालियनच्या वडिलांनी याचिका केली आहे, त्यामुळे त्यांनी आरोप केला की किशोरी पेडणेकर यांनी तिच्यावरती दबाव टाकला होता की नितेश राणे यांच्याविरोधात प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून आणि आम्हाला नजरकैदेत ठेवलं होतं.
हा बघा, आता त्यांनी तिथं अलिगेशन केलंय, आज त्यांनी त्या बाबतीतलं वक्तव्य केलेलं आहे, ते कोर्टात गेलेलं आहे. आणि मी एक तुम्हाला सांगतो, एक तुम्ही समजून घ्या की या विषयावर तुम्ही माझं जर म्हणणं विचारत असाल तर मुनगंटीवार साहेबांनी जे म्हणणे व्यक्त केलेले ते माझं म्हणणे आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं काय आलंय की सुयाच्या टोकासारखं सुद्धा त्याच्यामध्ये मला काय वाटत नाही चुकीचं घडलेलं आहे. आणि मग याच्यात जे काही न्याय न्यायालयामध्ये निर्णय घेतला जाईल तोच त्या ठिकाणी आपण मान्य केला पाहिजे. माझं सुद्धा हेच मत आहे की याच्यामध्ये टोकासारखं सुद्धा मला काही तथ्य वाटत नाही, पण न्यायालय जो देईल तो निर्णय त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मान्य केला पाहिजे. मुनगंटीवार साहेबांचं हे वक्तव्य आहे ते माझं सुद्धा आहे असं आपल्या सगळ्यांना.